आज हा शिवसेना अपात्रतेसंदर्भातला महानिकाल येणार आहे. आपले प्रतिनिधी सुनील काळे यांच्याशी आपण अधिक चर्चा करूया. सुनील, काउंटडाऊन आता सुरू झालेलं आहे, निकाल आता अवघ्या काही तासामध्ये हाती येणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हा निकाल देणार आहेत. सध्या आपण जर आत्ताची परिस्थिती पाहिली तर जेव्हापासून खरं तर या सुनावणीला सुरुवात झालेली आहे, 14 सप्टेंबरला सुरू झाली आणि 20 डिसेंबरपर्यंत ही पूर्ण सुनावणी चाललेली आहे. यामध्ये अनेक मुद्दे चर्चेला आले. खरं तर पक्षांतर कायदा असेल, व्हीप असेल, कोणाचा व्हीप मानायचा नाही मानायचा, शिवसेनेची घटना, घटना दुरुस्ती असे अनेक मुद्दे आले. पण या सगळ्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर आता विधानसभा अध्यक्ष निकाल देणार आहेत. साधारण कोणत्या गोष्टींवरती निर्णय येईल असं वाटतंय?
निश्चितच हा बहुप्रतीक्षित असा निकाल आहे आणि 4 वाजता म्हणजे आता जवळपास 7 तासांच्या प्रतीक्षेनंतर हा निकाल होणार आहे. आणि त्याचबरोबर एक बातमी जी समोर येते की मुख्यमंत्र्यांचा पुढचा शिवसंकल्प अभियान सुद्धा रद्द करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या निकालच्या पार्श्वभूमीवरती खूप चर्चा सुरू झालेली आहे. एकूण 34 याचिका होत्या. शिवसेनेच्या ठाकरे गटाने व्हीप बजावला होता, त्याचबरोबर शिंदे गटाने सुद्धा व्हीप बजावला होता. या 34 याचिकांमध्ये 6 याचिका करण्यात आल्या आणि 6 याचिकांनंतर त्याच्यावरती वेगवेगळे 6 निर्णय दिले जाणार आहेत, ज्यामध्ये वर्षा या ठिकाणी पहिली जी बैठक झाली होती 21 जूनला, त्यामध्ये शिंदे गटाचे आमदार उपस्थित नव्हते, त्याचबरोबर त्यांच्यावरती अपात्रतेची कारवाई केली जाईल अशा पद्धतीचा ही एक याचिका आहे. आणि त्याचबरोबर भरत गोगावले यांची सुद्धा विरोधात याचिका आहे, कारण की विश्वासदर्शक ठराव ज्यावेळेस झाला त्यावेळेस मात्र ठाकरे गटाच्या आमदारांनी विरोधात मतदान केलं, यासाठी सुद्धा याचिका आहे. त्यामुळे कोण नक्की आमदार अपात्र होणार, आधी 16 आमदारांना अपात्र करायची याचिका ठाकरे गटाकडून केली होती, नंतर उरलेल्या आमदारांना अपात्रतेची याचिका दाखल केली. त्याचबरोबर भरत गोगावले यांनी सुद्धा जे ठाकरे गटाकडे आमदार आहेत त्यांच्या विरोधात याचिका दाखल केली. त्यामुळे एकूणच 6 वेगवेगळे प्रकरण आहेत, 6 वेगवेगळ्या प्रकरणांचा निकाल वेगवेगळ्या पद्धतीने दिला जाणार आहे. साधारण 4 वाजता हा निकाल सुरू होईल. जवळपास 1200 पानांचा हा निकाल आहे, पण त्यातलं जिस्ट आहे, जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते 10 ते 12 मुद्दे जे आहेत ते अध्यक्ष वाचून दाखवतील. त्यामुळे नक्की या सुनावणीच्या दरम्यानमध्ये, या निकालाच्या दरम्यानमध्ये आता ज्या पद्धतीनं शिंदे गटाकडून दावा केला जातो की निकाल जो आहे तो जास्त टेन्शन नसणारा असेल, त्यामुळे सांगितलं जातं की निवडणूक आयोगाने जी निर्णय दिलेला आहे धनुष्यबाण आणि पक्ष एकनाथ शिंदे यांना दिलाय, त्या पार्श्वभूमीवरती हा निकाल असण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
नक्कीच, धन्यवाद सुनील, आपण दिलेल्या संपूर्ण.